हस्ते बांधला जातोय. त्यामध्ये उत्कृष्ट असं नियोजन तुम्ही केलं, दोन अक्षराने निघाला जावा असा हा क्षण आहे आणि म्हणून हा मानाचा फेटा आपल्याला बांधण्यात येत आहे.
महाराष्ट्राचा नावाचा फेटा लोकप्रिय आमदार कार्यसम्राट आदरणीय रोहित दादा पवार साहेबांनी पहाटे वेताळ शेळके, सोलापूर जिल्हा, निळा काशमोरिया.
फार मोठी ताकद आहे. त्याच्यामुळे दादांच्या मित्रमंडळाच्या वतीनं आणि परिषदेच्या वतीनं आपल्याला विनंती करतो, कुणीही गोंधळ करायचा प्रयत्न करू नका. सगळ्यांनी खाली बसून घ्या.
हॅलो, हे बा, या कुस्तीला सरपंच म्हणून आदरणीय रोहित रवी बोत्रे सर, पुणे, सरपंच म्हणून प्राध्यापक मंगेश डोंगरे सर, छत्रपती संभाजीनगर, आखाडा प्रमुख म्हणून
ए पृथ्वी.
शांतता.
स्टेजवरच्या सगळ्या पोलिसांनी खाली बसून घ्या. आधी पोलीस खाली बसा, म्हणजे बाकीचे खाली बसतील.
महाराष्ट्र पोलिसांना विनंती की शांतता.
स्टेजवर कोणी पंचाशिवाय कोणी उभं राहू नका. पंचाशिवाय कोणी उभं राहू नका.
माझी विनंती आहे.
ए, इकडे बस ए, पैलवान, इकडे बस. मागे ये. मागे.
तुम्ही इथे या.
अहो, ह्या इथे या की.
तुम्ही लांब आहे ते, इथे या.
इथं बसायला चालत नाही हो.
पुढे या, पुढे या. एक नंबरची कुस्ती म्हणजे महाराष्ट्र केसरी कुस्ती.
खांद्यावर ठेवतोय.
पोलीस मित्रांना विनंती आहे की आपण खाली बसायचंय.
ए, ए, पोरगा चालू. इथं आडवं नको.
कोण होणार 66वा महाराष्ट्र केसरी याचा फैसला कर्जत नगरीमध्ये. लाल कास्टूमचा पैलवान पृथ्वीराज पाटील, मुंबई उपनगर. निळ्या कास्टूमचा पैलवान वेताळ शेळके, सोलापूर जिल्हा. सरपंच म्हणून रवी बोत्रे सर, पुणे. साईड पंच म्हणून प्राध्यापक मंगेश डोंगरे सर, छत्रपती संभाजीनगर. आखाडा प्रमुख म्हणून हनुमंत जाधव सर, PSI Sangli आणि ज्युरी म्हणून प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव सर आणि आदरणीय नवनाथ धुमाळ सर. अशी कुस्ती लागलेली आहे कर्जत नगरीमध्ये. कोण होणार 66वा महाराष्ट्र केसरी? कुस्ती महर्षी स्वर्गवासीय मामासाहेब मोहोळ यांच्या वतीनं विजेत्या पैलवानला महाराष्ट्र केसरीची गदा. हो, बाप रे बाप.
उपमहाराष्ट्र केसरीची गदा आदरणीय.
एकेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न तो होता, तो रेड कास्टूमचा आहे बघा. त्यातून भक्कम बचाव म्हणावा लागेल वेताळ शेळकेचा. काय घडतंय, काही घडू शकतंय. कोणत्या एक छाक मारण्याचा वेताळ शेळकेचा आटोकाट प्रयत्न आहे. दोन्ही पैलवानांना गाढ अनुभव स्पर्धेतला आहे. घोट्यामध्ये पट काढलेला आहे बघा, एकेरी पट काढलेला आहे. कोणत्या एक छाक डावाची सुंदर पकड आहे. दोघांनाही समसमान संधी होती आणि थोडी आरामात कुस्ती म्हणून परत खडाखडीला सुरुवात होते बघा. राज्य राष्ट्रीय स्पर्धेचा दोन्ही पैलवान अनुभव असणारे पैलवान. रेड कास्टूम मध्ये लढतोय तो माजी महाराष्ट्र केसरी पैलवान आहे आणि एक आक्रमक कुस्ती करण्याचा वाक्यभर असणार आहे तो वेताळ शेळके. वॉर्निंग काय दिलेला आहे? पॅसिव्ह दिलेला आहे. दोन्ही इंटरनॅशनल पैलवान आहेत बघा. आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाढ अनुभव असणारे पैलवान आहेत. काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न आहे तो रेडचा. दोन्ही आक्रमक कुस्ती करण्याचा वाक्यभर आहे. काय घडलं, काही घडू शकतं अशी कुस्ती आहे. झोला देण्याचा प्रयत्न होता पण तिथलाच भक्कम बचाव म्हणावा लागेल. आहा, दुहेरी पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. कच्चं काम झालं बघा. अनुभवानं दोन्ही मल्ल श्रेष्ठ आणि ज्येष्ठ आहेत. काकेत घालून हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होता. पहिला एक गुणाची कमाई केलेली आहे ती रेडनं केलेला आहे. पॅसिव्हचा गुण आहे. कुस्तीमध्ये आक्रमक तुम्ही नाही झाला तर वॉर्निंग मिळते, पॅसिव्ह मिळतो आणि परस्पर विरोधी पैलवानला एक गुण मिळतो. खरं तर 66वा महाराष्ट्र केसरी 6 मिनिटांमध्ये ठरणार आहे, पण सारखी ताकीद देत आहे आणि बेसावधपणाचा पुरेपूर फायदा घेतला तो वेताळ शेळकेने घेतला. काही 2 गुणाची कमाई केलेली आहे ती ब्ल्यूने केलेली आहे. अनुभवी पैलवान सुद्धा बेसावध राहिला तर काय घडू शकतंय बघा. चॅलेंज आहे काय? हो, चॅलेंज आहे. जिऱ्या पाटील, आदरणीय बंकट यादव सर आणि नवनाथ धमाल सर, आपण निर्णय द्यायचा आहे. चॅलेंज आलेला आहे ब्ल्यूचं.
पण बसला कुठं? दोनच्या बाहेर. ऍक्शन आतली ना, बसला ना बाहेर.
फिनिश.
मोकार पॉईंट जाणार आहे आता. गरज नसताना घेतलंय त्यांनी चॅलेंज. तो कुस्ती बघा, कुस्ती बघ, कुस्ती बघ, इकडे बघ, मागं बघ, कुस्ती बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, लोक धरला. हे बघा, हे बघ, कुठे ऍक्शन कुठे आणि कुठे टाकलं बघा.
मॅट क्रमांक 2 वरती चॅलेंज आलं होतं. झिरो डिसिजन आहे. ब्ल्यूने बॅक थ्रो मारलाय, 4 पॉईंट, चॅलेंज वन.
काय म्हणलं तुम्हाला ऍक्शन कुठे?
अरे शिट्टी वाजवू ना, लक्ष द्या शिट्टीकडे.
1-4 न कुस्ती सुरू आहे बघा. बैठा थ्रो मारला आणि 4 गुणाची भक्कम आघाडी घेतली ती ब्ल्यूने. पहिले दुहेरी पटाला घुसलेला आहे तो रेड कास्टूमचा पृथ्वीराज पाटील. सुंदर दुहेरी पटाची पकड आहे बघा. तितकाच भक्कम बचाव म्हणावा लागेल. आणि चॅलेंज आलेला आहे, परत चॅलेंज आलेला आहे. हा ब्रेक टाइम, टाइम संपलेला आहे नवनाथ सर.
पृथ्वी शांत खेळ रे.
हा चॅलेंज परत आलेला आहे. पहिल्या हाफ मध्ये 3 मिनिटामध्ये गुण फरक असा आहे तो रेड 1 आणि ब्ल्यू 4. काय कुस्ती झाली बघा. अत्यंत बेस अवस्थेत असताना ब्ल्यूनं हल्ला केला आणि अगदी आरामात 4 गुणाची कमाई केली. परत एकदा आक्रमक झाला तो रेड पृथ्वीराज पाटील.
लक्ष द्या, टाइमवर लक्ष द्या. स्टॉप. मॅट क्रमांक 2 वरती चॅलेंज आलं होतं. झिरो डिसिजन आहे. ऍक्शन व्हायच्या अगोदर टाइम संपलेला आहे, त्यामुळे no point, challenge loss against 1. Action danger position आहे, याच्या अगोदर टाइम संपलेला आहे. टाइम आउट दाखवतोय ते, त्यामुळे पुढची पोझिशन ही नाहीये. Challenge loss against 1.
परत एकदा आक्रमक कुस्ती झालेली आहे बघा. रेड आक्रमक झालेला आहे. 1-5 पहिल्या फेरीमध्ये स्कोर आहे. अजूनही 3 मिनिटाचा वेळ आहे, काही घडू शकतंय. तर पहिल्या हाफमध्ये 1-5 न कुस्ती चालली. परत खाली बसा पलीकडल्या बाजूला. दुहेरी पट काढण्याचा एक यशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. तेवढाच भक्कम बचाव आहे वेताळ शेळकेचा. खाली खेचण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे. कुस्ती कधीही टर्न होऊ शकते, काही होऊ शकते. दोन्ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत गाढ अनुभव असणारे पैलवान आहेत. आणि परत एकदा बैठ्या स्थितीमध्ये कुस्ती बाहेर गेल्यामुळे पुन्हा खडाखडीला सुरुवात झालेली आहे. काकेत हात घालून आता सुद्धा काही घडू शकते. काकेत हात घालून परत खाली खेचण्याचा प्रयत्न करतो तो वेताळ शेळके. 1-5 स्कोर आहे. 2 मिनिटं वेळ शिल्लक आहे बघा. अजूनही काही घडू शकतंय.
महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती, कोण होणार 66वा महाराष्ट्र केसरी याचा फैसला अवघ्या काही मिनिटांमध्ये होणार आहे. चालू असलेल्या कुस्तीचा गुणफलक 1-5.
लाल कास्टूममध्ये खेळतो तो मुंबईचा कपराणी. लोखंडाव करून कब्जा घेरून घेतलेला, पुढे घेतला, 2 गुणाची कमाई केली वेताळ शेळकेनं सोलापूरच्या. 1-7, 1 मिनिट 24 सेकंद टाइम. कुस्ती अतिशय तोलामोलाची आहे, श्वास रोखून धरणारी कुस्ती. कुणाच्या खांद्यावर महाराष्ट्र केसरीची गदा विराजमान होणार? पंचाचा निर्णय अंतिम असेल. आणि घोट्यातून पट काढायच्या तयारीमध्ये पृथ्वीराज पाटील, इंटरनॅशनल पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान. हो, तिथं मोळी डावाची पकड. एक जण कोचिंग करा, कोचेसला विनंती आहे, एक जण कोचिंग करा. हो, बापरे बाप. शेवटचे अवघे 30 सेकंद. 1-7. हल्ला धुडकावून लावला वेताळ शेळकेनं. पृथ्वीराज पाटलानं घोट्यातून पट काढला होता. अवघ्या 20 सेकंदामध्ये कळणार. हो, कोण होणार 66वा महाराष्ट्र केसरी? गुढीपाडव्यानिमित्त लाखो जणांच्या प्रेक्षकाच्या आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला. टाळ्या करा, टाळ्या, टाळ्या, टाळ्या. आणि विजेत्याने उपविजेत्याला खांद्यावर घेतलं. शक्ती भक्तीचा संगम. विजेत्याने उपविजेत्याला खांद्यावर घेतलं. महाराष्ट्र केसरी झाला 2025चा वेताळ शेळके सोलापूर. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, अर्जुन अवॉर्डी काकासाहेब पवार आणि गोविंद पवार यांचा पठ्ठा.